नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावी विषय गणित प्रकरण दहावे समीकरणे यामधील पुढचा टॉपिक आहे समीकरण सोडवणे. मागील व्हिडिओमध्ये आपण समीकरणाची उकल म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. समीकरणातील जे चल असतं त्या चलाच्या ज्या किमतीमुळे समीकरणाचे संतु समीकरण संतुलित राहते, समीकरणाचे समाधान होते, त्याला समीकरणाची उकल असे म्हणतात. समीकरणातील चलाची किंमत शोधणे यालाच आपल्याला समीकरण सोडवणे असं म्हणायचं आहे. समीकरणामध्ये जे काही चल असतं, उदाहरणार्थ इथे पहा, एक्स अधिक तीन बरोबर सात हे समीकरण आहे. याच्यामध्ये एक्स हे अक्षर आहे आणि याला चल असं म्हणतात. तर या एक्सच्या जागेवर कोणती संख्या येणार आहे ते शोधून काढणे याला म्हणायचं आहे समीकरण सोडवणे. तर समीकरण सोडवण्यासाठी आपल्याला काही मुद्दे आधी समजून घ्यायचे आहेत. समीकरण कसं असतं, तर समीकरण एखाद्या संतुलित तराजूप्रमाणे असतं. जसं इथे संतुलित तराजू दाखवलेला आहे, ज्या तराजूच्या उजव्या पारड्यामध्ये आपल्याला सात बोरं दिसत आहेत आणि डाव्या पारड्यामध्ये एक पेरू आणि तीन बोरं दिसत आहेत. तर जेव्हा एक पेरू आणि तीन बोरं यांचं जितकं वजन आहे तितकंच वजन इकडे सात पेरूंचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला या पेरूचं जर वजन काढायचं असेल तर इकडच्या या डाव्या पारड्यातून तीन पि बोरं आपण काढून घेतली आणि उजव्या पारड्यातून पण जर तीन बोरं काढून घेतली, बोरं जर समान वजनाची असतील तर तीन तीन बोरं दोन्ही बाजूकडनं काढून घेतल्यामुळे या ठिकाणी संतुलित असणारं जे पारडा तराजू आहे ते संतुलितच राहणार आहे. का? कारण आपण दोन्ही पारड्यातून समान बोरे काढून घेतलेली आहेत. समजा इकडून दोन काढली आणि इकडून एकच काढलं तर मात्र संतुलित समी संतुलित पारडं राहणार नाहीये, संतुलित वजन काटा राहणार नाहीये. जेव्हा आपण वजन काट्याच्या दोन्ही पारड्यामधून सारख्याच वजनाच्या वस्तू काढून घेतो तेव्हा संतुलितच समीकरण संतुलितच त्या ठिकाणी ते तराजू जो आहे तो राहतो. जेव्हा आपण तराजूच्या दोन्ही पारड्यामध्ये सारखीच वस्तू आपण पुन्हा ठेवतो तेव्हा सुद्धा त्या ठिकाणी तो तराजू संतुलितच राहतो. म्हणजे या ठिकाणी जसं हे संतुलित तराजू आहे तसंच आपलं समीकरण असतं, तर समीकरणाला पण हा नियम लागू होतो. समीकरणाच्या दोन्ही बाजूमध्ये म्हणजे बरोबर चिन्हाच्या दोन्ही बाजूकडे आपण एकच संख्या घेऊन जर बेरीज केली, एकच संख्या घेऊन जर वजाबाकी केली, एकच संख्या घेऊन गुणाकार किंवा भागाकार केला तरी त्या ठिकाणी समीकरण संतुलितच राहतं. म्हणजे समीकरणाची डावी बाजू आणि समीकरणाची उजवी बाजू यांची जी काही उत्तरं असतात ती सारखीच येतात. तर इथे आपल्याला या एका पेरूचं वजन जर काढायचं असेल तर एका पेरूचं वजन काढण्यासाठी तुम्हाला दोन्ही बाजूतनं तीन तीन जर वजा केले, काढून घेतले तर तुम्हाला इकडे दिसेल पहा की एक पेरू बरोबर चार बोरं आहेत.
म्हणजे पेरूचं वजन जे आहे ते तुम्हाला चार बोरांइतकं असलेलं आढळून येईल. एक पेरू बरोबर चार बोरं. तर इथे यासाठी जसं आपण समीकरण सोडवणार आहोत त्यासाठी आपल्याला काही मुद्दे समजून घेणं घ्यायचे आहेत. तर ते मुद्दे कोणते आहेत ते आपण इथे नीट समजून घेऊयात. पहा की समीकरण नियम असा आहे, समीकरणाच्या दोन्ही बाजूवर समान क्रिया समान संख्या घेऊन केली तर मिळणारे समीकरण सुद्धा संतुलितच राहते. दोन्ही बाजूला एकच क्रिया करायची आणि एकच संख्या घेऊन करायची, समान क्रिया समान संख्या घेऊन करायची. चार क्रिया आहेत आपल्याकडे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. तर इथे उदाहरणार्थ घेतले पहा, मी एक समीकरण घेतले दहा अधिक दोन बरोबर सहा गुणिले दोन. दहा अधिक दोन बारा होतात आणि सहा गुणिले दोन सुद्धा बारा होतात. दोन्ही बाजूंचं उत्तर बारा बारा आहे, त्यामुळे हे समीकरण आहे, दोन्ही बाजू समान आहे त्याच्या. तर यामध्ये आपण चारही क्रिया करून पाहू की जर आपण एक एकच संख्या घेऊन दोन्ही बाजूला क्रिया केली तर काय होतं. दोन्ही बाजूमध्ये मी पाच मिळव मिळवलेले आहेत पहा इथे दोन्ही बाजूमध्ये, म्हणजे ही तुमची समीकरणाची डावी बाजू दहा अधिक दोन आणि सहा गुणिले दोन ही समीकरणाची उजवी बाजू. तर दहा अधिक दोनमध्ये पण पाच मिळवले आणि सहा गुणिले दोनमध्ये सुद्धा पाच मिळवले. तर मूळ समीकरण समजावं यासाठी आपण ते मूळ समीकरण कंसात लिहिलेलं आहे पहा, दहा अधिक दोन आणि सहा गुणिले दोन. या ठिकाणी दहा अधिक दोनचं उत्तर बारा येते, बारा अधिक पाच सतरा होतात, इकडे सहा दोन्ही बारा, बारा अधिक पाच सतरा. म्हणजे जरी तुम्ही दोन्ही बाजूमध्ये एकच संख्या मिळवली तरी संतुलितच समीकरण राहते, त्याचं संतुलन बिघडत नाही, खालीवर उतार त्याचं पारडं होऊ शकत नाही. म्हणजे त्या समीकरणावर कोणताही परिणाम होत नाही, त्याची किंमत बदलत नाही, त्याचं संतुलन बिघडत नाही, हे आपल्याला याच्यातून समजून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे दोन्ही बाजूतून आपण जर दहा वजा केले तर काय होतं पहा, दहा अधिक दोन कंसामध्ये वजा दहा बरोबर सहा गुणिले दोन वजा दहा. याचं उत्तर हे दहा अधिक दोन बारा वजा दहा, इकडे याचं उत्तर सहा गुणिले दोन बारा वजा दहा, बारातनं दहा वजा केले तर दोन उत्तर येईल आणि बारातनं दहा वजा केले दोन उत्तर येईल. तर इथे सुद्धा दोघांचं दोन्ही बाजूंचं उत्तर हे सारखंच आलेलं आहे. बेरीज करूनही उत्तर सारखंच येतंय, वजाबाकी करून पण उत्तर सारखंच येतंय. उत्तर सारखं येणे याला आपण संतुलित समीकरण राहणे असं म्हणणार आहोत. उत्तर इथे वेगवेगळे दिसत, म्हणजे सतरा उत्तर आलं इथे, इथे दोन उत्तर आलं, याचा अर्थ स-, समीकरणाचं उत्तर किती आहे ते महत्त्वाचं नसून समीकरणाची उजवी बाजू आणि डावी बाजू या दोघांचं उत्तर समान असणं हे महत्त्वाचं आहे. तर ते समान उत्तर असण्यासाठी आपल्याला एकच क्रिया एकच संख्या घेऊन दोन्ही बाजूला करायची आहे. दोन्ही बाजूला दोनने गुणून पाहू, दहा अधिक दोन गुणिले दोन, सहा गुणिले दोन गुणिले दोन, तर दहा गुण अधिक दोन बारा होतात, त्याला गुणिले दोन केले, सहा दोन्ही बारा, त्याला पण गुणिले दोन केले तर बारा दोन्ही चोवीस आणि इकडे सुद्धा बारा दोन्ही चोवीस. तर इथे सुद्धा संतुलित समीकरण आपल्याला दिसून येत आहे. दोन्ही बाजूला तीनने आपण भाग देऊन बघू, दहा अधिक दोन बारा भागिले दोन, सहा दोन्ही बारा भागिले इथे तीन घ्यायचे आपल्याला, तीनने भागायचे, वरती तीन लिहिलेले आहे त्यामुळे इथे तीनने भागू आपण. तर तीन चौक बारा होता, त्याचं उत्तर चार येईल आणि इथे सुद्धा तीन चौक बारा म्हणजे आलेलं उत्तर दोन्ही बाजूंचं समानच असल्याचं दिसून येतंय. म्हणजे जरी बेरीज केली याच्यावरून आपला नियम मिळतो पहा, समीकरणाच्या दोन्ही बाजूमध्ये एकच संख्या मिळवली तरी समीकरण बदलत नाही, समीकरणाच्या दोन्ही बाजूने एकच संख्या वजा केली तरी समीकरण बदलत नाही तरी चालतं, समीकरणाच्या दोन्ही बाजूला एका संख्येने गुणलं तरी चालतं, समीकरणाच्या दोन्ही बाजूला एका संख्येने भाग दिला तरी चालतो. हे चार गुणधर्म आहेत की जे आपल्याला समीकरण सोडवण्यासाठी वापरायचे आहेत. याचबरोबर अजून एक अजून एक असा गुणधर्म आहे की समीकरणाच्या जर बाजू बदलल्या तुम्ही, सहा गुणिले दोन आधी लिहिलं आणि दहा गुणिले दोन नंतर लिहिलं तरी समानता बदलत नाही. म्हणजे समीकरणाच्या बाजूंची जर आदलाबदल केली तरीसुद्धा मिळणारं जे काही तुमची समानता आहे ती टिकूनच राहिलेली आपल्याला दिसून येते. तर या गुणधर्मांचा उपयोग प्रत्यक्षात समीकरणामध्ये कसा करायचा आहे ते आपण समजून घेऊयात पहा, आणि मग सराव संच सत्तावीस आपण सोडवणार आहोत. इथे दोन उदाहरणं मी तुम्हाला सोडून दाखवतो समीकरण सोडवणे कसे असतं नेमकं. पी अधिक आठ बरोबर बारा, यामध्ये आपलं चल आहे पी, आपल्याला पीची किंमत शोधून काढायची आहे म्हणजे समीकरण सोडवणे. इथे पीची किंमत शोधणे म्हणजे समीकरण सोडवणे, हा मुद्दा नीट ध्यानात घ्या. चलाची किंमत शोधणे म्हणजे समीकरण सोडवणे. समीकरण सोडवणे म्हणजे काय? समीकरणात दिलेल्या चलाची किंमत शोधणे म्हणजे समीकरण सोडवणे. तर यामध्ये पी अधिक आठ बरोबर बारा, पीची किंमत काढण्यासाठी काय करायचं आहे पहा आपल्याला, तर पी सोबत जी संख्या आहे आठ, ही संख्या घेऊन आपल्याला पी आणि आठ यांच्यामध्ये जी काही क्रिया दिलेली असते त्याच्या उलट क्रिया, विरुद्ध क्रिया आपल्याला दोन्ही बाजूला करायची असते. महत्त्वाची गोष्ट, चल आणि चलासोबतची संख्या यांच्यामध्ये जी क्रिया दाखवलेली असेल त्या क्रियेच्या विरुद्ध क्रिया दोन्ही बाजूला करावी लागते. हा समीकरण सोडवण्यासाठीचा नियम आहे. चल आणि चलासोबतची संख्या यांच्यामध्ये जी क्रिया दाखवली असेल त्याच्या विरुद्ध क्रिया दोन्ही बाजूला करावी लागते. तर विरुद्ध क्रिया कोणत्या आहेत? बेरजेच्या विरुद्ध क्रिया आहे वजाबाकी, वजाबाकीच्या विरुद्ध क्रिया आहे बेरीज, त्याप्रमाणे गुणाकाराच्या विरुद्ध क्रिया आहे भागाकार आणि भागाकाराच्या विरुद्ध क्रिया आहे गुणाकार. तर इथे आपल्याला पी आणि आठ यांच्यामध्ये बेरीज आहे म्हणून आपण वजाबाकी दोन्ही बाजूमधने करणार आहोत, आठ वजा करणार आहोत, ती संख्या घ्यायची पहा. तर इथे ही तुमची डावी बाजू आहे पी अधिक आठ, त्याच्यातनं वजा आठ करायचेत, बरोबर उजवी बाजू बारा, त्याच्यातनं पण वजा आठ करायचेत. आता हे अधिक आठ आणि वजा आठ, अधिक आठ सापडले आठ रुपये, वजा आठ हरवले आठ रुपये, खिशात काय शिल्लक राहिलं? शून्य.
माझ्या खिशामध्ये काहीच नव्हतं, मला आठ रुपये सापडले, अधिक आठ. परत थोड्या वेळाने ते हरवले, वजा आठ निघून गेले, म्हणजे किती शिल्लक राहिले? शून्य. वेगवेगळ्या चिन्हांची आपण जेव्हा बेरीज करतो, वेगवेगळे चिन्ह असतील तर आपल्याला त्या ठिकाणी त्यांची बेरीज करताना त्यांची वजाबाकी करावी लागते आणि आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं लागतं. तर इथे आठ ना आठमधनं आठ गेले शून्य उरतील, म्हणजे आठचा लोप होतो पहा इथे. तर हे लक्षात ठेवा, इथे लोप होतो म्हणून त्याच्यावर मी काट मारतोय, म्हणजे फक्त काय उरेल? पी उरेल. पी बरोबर बारा वजा आठ, म्हणजेच पी बरोबर बारातनं आठ गेले तर उत्तर येईल चार. इथे किंमत टाकून बघा, चार अधिक आठ बाराच होतील, इकडे बारा आणि इकडे सुद्धा बारा उत्तर येईल. म्हणजे या पद्धतीने चलाची किंमत चार आलेली आहे, म्हणजे आपण समीकरण सोडवलेलं आहे. पंधरा बरोबर यम वजा पाच. तर इथे दोन्ही बाजूतनं आपल्याला काय करायचे, हे जे पाच आहेत ते आपल्याला मिळवायचेत का, तर हे चल आहे यम आणि पाच यांच्यामध्ये वजाबाकीची क्रिया आहे. इथं वजाबाकीची क्रिया आहे म्हणून त्याच्या विरुद्ध क्रिया दोन्ही बाजूला दाखवायची आहे. वजाबाकीची विरुद्ध बेरीज होते, दोन्ही बाजूमध्ये पाच मिळवू. पंधरा ही डावी बाजू आहे, पंधरा अधिक पाच बरोबर एम वजा पाच, त्याच्यामध्ये पण पाच मिळवायचे आहेत. पहा हे अधिक पाच दोन्ही बाजूमध्ये मी मिळवलेले आहेत. हे तुमचं मूळ समीकरण, याच्यात अधिक पाच दोन्ही बाजूंना मिळवलेले दाखवलेले आहेत. इथे त्याचप्रमाणे पहा वजा पाच अधिक पाचचं उत्तर शून्य होतं म्हणून त्याच्यावर आपण काट मारूयात. पंधरा अधिक पाच हे असंच ठेवू थोडा वेळ, पंधरा अधिक पाच बरोबर एम, इकडे एम राहतो शिल्लक, पंधरा अधिक पाच तुमचे वीस होतील, वीस बरोबर एम. आता आपण यांची आदला बदल केली तरी चालते, आपण नियम पाहिलेला आहे की समीकरणामधील बाजूंची आदला बदल केल्याने फरक पडत नाही. तर ही बाजू इकडे घ्या, एम इकडे आणा आणि वीस पलीकडे न्या, म्हणजे एम बरोबर वीस. तर या पद्धतीने समीकरण सोडवायचं असतं. समीकरण सोडवताना व्यवस्थित पद्धतीने आपण काय क्रिया करायची आहे ते नीट लक्षात घेऊन क्रिया करावी. यानंतर सराव संच सत्तावीस सोडूया आपण. सराव संच सत्तावीसमध्ये प्रश्न पहिला आहे, खालील माहिती अक्षर वापरून लिहा. हा भागही आपण मागील एका व्हिडिओमध्ये समजून घेतला होता. पहा, एक संख्या व तीन यांची बेरीज. आता तीन आणि कोणती संख्या आहे त्याची बेरीज करायची ते आपल्याला माहीत नाहीये, त्यामुळे आपण ती एक संख्या मानणार आहोत. ती एक संख्या एम मानू. म्हणजे आता आपल्याला बेरीज कोणाची दाखवायची, एम व तीनची बेरीज दाखवायची आहे. एम व तीनची बेरीज. तर ही एम व तीनची बेरीज आपल्याला कसं दाखवता येईल पहा, एम अधिक तीन असे दाखवता येईल, किंवा बेरजेमध्ये क्रम बदलला तरी चालतो, तीन अधिक एम. म्हणजे याचं आपलं याप्रमाणे उत्तर लिहिता येईल. हे एम अधिक तीन म्हणा किंवा तीन अधिक एम म्हणा, याच्यामध्ये आपण एम ही संख्या वापरलेली आहे. एम संख्येच्या ऐवजी वापरलेलं अक्षर जे आहे ते एम वापरलेलं आहे. दुसरा, एका संख्येतून अकरा वजा करून येणारी वजाबाकी. तर कोणत्या संख्येतून अकरा वजा करायचे ते काही माहीत नाही आहे आपल्याला, त्यामुळे आपण ती एक संख्या जी माहीत नाही आहे ती एक संख्या आपण त्या ठिकाणी बी मानू.
इथे आपल्याला बी मधून अकरा वजा करायचे पहा, बी मधून अकरा वजा म्हणजे आता अकरातनं बी नाही वजा करायची, कारण वजाबाकीमध्ये उलटं पालटं नाही जमत. बेरजेमध्ये जमतं उलटं पालटं. पाच अधिक तीन केले तर आठच येते, तीन अधिक पाच केले तरी उत्तर आठच येते. तसं वजाबाकीमध्ये नसतं. वजाबाकीमध्ये तुम्ही क-, क्रम बदलायचा नाही, संख्यांचा क्रम बदलायचा नाही. इथे बी मधून अकरा वजा करायला सांगितलेत तर तुम्हाला बी मधूनच अकरा वजा करावे लागतील, म्हणजे बी वजा अकरा हे असेल तुमचं अक्षरात होणारं लेखन. इथे मात्र तुम्हाला एम अधिक तीन हे पण उत्तर चालेल किंवा तीन अधिक एम हे पण उत्तर चालेल, कारण ती बेरीज आहे. पुढचं पंधरा आणि एक संख्या यांचा गुणाकार. आता पंधरा आणि ती कोणती संख्या आहे ती आपल्याला मानावी लागेल जिचा गुणाकार करायचा आहे पंधरा सोबत, ती एक संख्या वाय मानू, कोणतंही अक्षर मानू शकता. आता पंधरा आणि वायचा गुणाकार, पंधरा व वायचा गुणाकार आपल्याला दाखवायचा आहे. तर गुणाकार सुद्धा दोन रीतीने दाखवता येतो. तुम्ही त्याच ठिकाणी पंधरा गुणिले वाय असं लिहू शकता किंवा वाय गुणिले पंधरा असं सुद्धा लिहू शकता. तर ही आपली गणिती मांडणी असेल, पंधरा गुणिले वाय किंवा वाय गुणिले पंधरा. बेरीज आणि गुणाकारामध्ये संख्यांचा क्रम बदलला तरी उत्तर बदलत नसतं. वजाबाकी आणि भागाकारामध्ये मात्र संख्यांचा क्रम जो आहे तो बदलायचा नसतो. एका संख्येची चौपट चोवीस आहे. पट करणे म्हणजे गुणाकार करणे, पट करणे म्हणजे पटापट गुणाकार करणे, पट करणे म्हणजे पटापट गुणाकार करणे. पट याचा अर्थ गुणाकार क्रिया हा अर्थ या ठिकाणी लक्षात ठेवावा लागेल तरच उदाहरण सोडवता येईल. कुणाची चौपट याचा अर्थ चारने गुणणे, दुप्पट म्हणजे दोनने गुणणे, तिप्पट म्हणजे तीनने गुणणे, दहापट म्हणजे दहाने गुणणे. तर इथे एका संख्येची चौपट करायची आहे तर ती एक संख्या ज्याला आपल्याला गुणायचं आहे ती संख्या आपल्याला मानावी लागेल. ती एक संख्या एम मानू. मग एमची चौपट करायची आहे, एमची चौपट, एमची चौपट म्हणजे काय तर एमला चारने गुणायचं आहे, एम गुणिले चार आणि चौपट केल्यावर उत्तर तुम्हाला मिळतंय चोवीस. चौपट केल्यावर उत्तर, चौपट केल्यावर उत्तर सुद्धा दिलेले पाहिजे, उत्तर चोवीस येते. म्हणजे या क्रियेचं उत्तर म्हणून आपल्याला या ठिकाणी असं लिहावं लागेल पहा, एम गुणिले चार बरोबर चोवीस हे या ठिकाणी तुमचं समीकरण तयार होईल. एम गुणिले चार बरोबर चोवीस. इथे कोणत्याच क्रियेचं उत्तर दिलेलं नव्हतं, त्यामुळे इथे तुम्हाला समीकरण नाही मिळणार, परंतु या ठिकाणी मात्र आपल्याला समीकरण मिळत आहे. तर अशा पद्धतीचा हा प्रश्न पहिला जो आहे तो आपण व्हिडिओ पॉज करून, व्हिडिओ थांबवून तुम्ही तुमच्या वहीमध्ये छान अक्षरात लिहून घेणं गरजेचं आहे, तरच या व्हिडिओचा नेमका त्या ठिकाणी फायदा आपल्याला घेता येईल. यानंतर प्रश्न दुसरा तो आपण इथे समजून घेणार आहोत. प्रश्न दुसरा जो आहे पहा इथे दिलेला, खालील खालील समीकरणाची उकल काढण्यासाठी समीकरणाच्या दोन्ही बाजूंना कोणती क्रिया करावी लागेल ते पहा. तर हा प्रश्न इथे मी लिहिलेला आहे पहा की समीकरणाच्या दोन्ही बाजूंना कोणती क्रिया करावी लागेल. तर आता आपण समीकरण सोडवताना पाहिलं होतं की समीकरणामध्ये जे चल असतं ते चल आणि त्या चलासोबतची संख्या आहे या दोघांच्या मध्ये जी क्रिया असेल त्याच्या विरुद्ध क्रिया करावी लागते. तर इथे एक्स हे चल आहे, सोबत नऊ ही संख्या आहे, दोघांच्या मध्ये बेरीज ही क्रिया आहे. म्हणजे आपल्याला हे समीकरण सोडवायचं असेल तर दोन्ही बाजूंना आपल्याला वजाबाकीची क्रिया करावी लागेल. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला लिहावं लागेल पहा, दोन्ही बाजूंना वजाबाकी करावी लागेल. वजाबाकी का वजाबाकी करावी लागेल, कारण इथे चल आणि चलासोबतची संख्या यांच्यामध्ये बेरजेची क्रिया दाखवलेली आहे. दुसरं उदाहरण, एक्स वजा चार बरोबर नऊ. एक्स हे चल आहे, चलासोबत संख्या चार आहे, दोघांच्या मध्ये वजाबाकीची क्रिया आहे, वजाबाकीच्या उलटी क्रिया दोन्ही बाजूंना करावी लागेल आणि ती आहे वजाबाकीच्या उलटी क्रिया म्हणजे बेरीज. दोन्ही बाजूंना बेरीज करावी लागेल. या रीतीने उदाहरण सोडवण्यासाठी नेमकी कोणती क्रिया करणं गरजेचं आहे ते कळलं पाहिजे आणि ते एकदम सोपं आहे पहा, एकदम सोपं आहे. चल आणि चलासोबतची संख्या यांच्यामध्ये जी क्रिया दाखवलेली असेल त्याच्या विरुद्ध क्रिया दोन्ही बाजूला करायची आहे. बेरजेच्या विरुद्ध क्रिया वजाबाकी, वजाबाकीच्या विरुद्ध क्रिया बेरीज, गुणाकाराची विरुद्ध क्रिया भागाकार, भागाकाराची विरुद्ध क्रिया गुणाकार. आठ एक्स म्हणजे आठ गुणिले एक्स, इथे या दोघांमध्ये गुणाकाराची क्रिया आहे पहा. आठ एक्स म्हणजेच काय, आठ एक्स म्हणजेच आठ गुणिले एक्स बरोबर चोवीस. तर इथे चल आणि चलासोबत गुणाकाराची क्रिया असल्यामुळे आपल्याला दोन्ही बाजूंना भागाकार करावा लागेल, दोन्ही बाजूंना भागावं लागेल, दोन्ही बाजूंना भागावे लागेल किंवा भागाकाराची क्रिया करावी लागेल. इथे एक्स छेद सहा असं म्हटलेलं आहे. एक्स छेद सहा म्हणजेच एक्स भागिले सहा, हा अर्थ लक्षात घ्या. एक्स भागिले सहा भागाकार दाखवलेला आहे तर भागाकाराच्या उलटी क्रिया करावी लागेल आपल्याला आणि ती म्हणजे गुणाकार. दोन्ही बाजूंना गुणावे लागेल.
नेमकं फक्त क्रिया काय करायची तेच तुम्हाला इथं विचारलेलं आहे, उदाहरण सोडवायला सांगितलेलं नाही. आणि ही अतिशय महत्त्वाची पायरी आहे की दोन्ही बाजूंना कोणती क्रिया करायची तेच आपल्याला कळत नाही आणि त्यामुळे आपण उत्तरापर्यंत जाऊ शकत नाही. तर हे ओळखणं पण एकदम सोपं आहे. चल आणि चलासोबतची संख्या यांच्यामध्ये जी क्रिया असेल त्याच्या उलट क्रिया दोन्ही बाजूंना करावी लागते. इथे बेरीज आहे म्हणून दोन्ही बाजूंना वजाबाकी करावी लागेल, इथे वजाबाकी आहे म्हणून दोन्ही बाजूंना बेरीज करावी लागेल, इथे गुणिले क्रिया आहे म्हणून दोन्ही बाजूंना भागावं लागेल, इथे भागिले क्रिया आहे म्हणून दोन्ही बाजूंना गुणावं लागेल. प्रश्न तिसरा. प्रश्न तिसऱ्यामध्ये खाली काही समीकरणे आणि चलाच्या किमती दिल्या आहेत, त्या किमती दिलेल्या समीकरणाच्या उकली आहेत का ते ठरवा. आता उकल कधी असते? जेव्हा आपण दिलेली किंमत समीकरणात लिहितो चलाच्या जागेवर आणि दोन्ही बाजूंच्या किमती समान येतात तेव्हा ती उकल आहे म्हणायचं आहे, आणि दोन्ही बाजूंच्या किमती समान आल्या नाहीत तर ती उकल नाही म्हणायचं. तर पहिलं उत्तर त्यांनी काढून दाखवलेलं पाहिजे, ते नाही म्हटलेलं आहे. म्हणजे तुम्ही जर वायच्या जागेवर तीन लिहिले, इथे जर तीन लिहिले तर तीन वजा तीन याचं उत्तर इकडचं शून्य होईल आणि इकडे तर मात्र अकरा आहे. एका बाजूला उत्तर शून्य आणि एका बाजूचं उत्तर अकरा, समान दोन्ही बाजू होत नाहीत, त्यामुळे बरोबर आहे हे उत-, हे समीकरणाची उकल नाही. तर दोन, तीन आणि चार ह्या क्रिया आपण करून पाहूयात पहा की नेमकं त्या ठिकाणी त्याचं उत्तर कसं येणार आहे. दुसरी क्रिया दिली सतरा बरोबर एन अधिक सात आणि तुमच्या त्या ठिकाणी एनची किंमत दहा दिलेली आहे. समीकरणामध्ये एनच्या जागी दहा लिहून पाहा पाहायचं आपल्याला. सतरा बरोबर दहा अधिक सात, पहा हे एन जे आहे त्या जागेवर मी दहा लिहिलं, बाकी काही बदल केलेला नाही. हे समीकरण सेम टू सेम खाली लिहिलं आहे, फक्त एनच्या जागी दहा लिहिलेले आहेत. सतरा बरोबर दहा अधिक सातची बेरीज करा, सतरा आले. डावी बाजू आणि उजवी बाजू दोन्ही बाजू समान आहेत, दोन्ही बाजू समान म्हणून एम बरोबर दहा ही समीकरणाची उकल आहे, उकल आहे. मग त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी काय लिहावं लागेल, आहे, दुसऱ्यामध्ये आहे लिहायचं. तर तुम्ही उत-, त्याचं उत्तर लिहिताना हा टेबल आखायचा आहे वरती आधी आणि त्याच्या खाली याप्रमाणे त्याचं स्पष्टीकरण लिहायचं आहे आणि मग उत्तर वरती त्या टेबलमध्ये भरायचं आहे. फक्त टेबल आखून उत्तरं लिहिणे अपेक्षित नाही, तर नेमकं उत्तर काढलं कसं ते पण आपल्याला त्या ठिकाणी समजणं गरजेचं आहे. दुसरं तिसरं उदाहरण, त्यामध्ये तीस बरोबर पाच एक्स आणि एक्सची किंमत सहा त्यांनी दिलेली आहे आपल्याला. तर एक्सच्या जागेवर समीकरणात एक्सच्या जागी सहा लिहायचे आपल्याला. पाच एक्स म्हणजे पाच गुणिले एक्स, तीस बरोबर पाच गुणिले एक्स, तीस बरोबर पाच गुणिले एक्सच्या जागी सहा आलेले तर पाच गुणिले सहा, सहा पंचे तीस, दोन्ही बाजू समानच आलेल्या आहेत. दोन्ही बाजू समान आल्या तरच त्याला उकल म्हणायचे. दोन्ही बाजू समान म्हणून एक्स बरोबर सहा ही समीकरणाची उकल आहे. इथे आहे शब्द आला, त्यामुळे तुमच्या या मूळ प्रश्नात सुद्धा तुम्हाला या टेबलमध्ये आहे लिहायचं आहे इथे. आणि चौथा आकडा आहे पहा इथे एम छेद दोन बरोबर चौदा. एम छेद दोन म्हणजे एम भागिले दोन बरोबर चौदा. एमची किंमत सात लिहायला सांगितलेली आहे. समीकरणाचे समीकरणात एमच्या जागी सात लिहू. सात भागिले दोन बरोबर चौदा. सातला जर दोनने भागलं तर त्याचं उत्तर सातच्या अर्ध येतं. सातच्या अर्धे होतात तीन पॉईंट पाच, तीन दशांश चिन्ह पाच. कोणत्याही संख्येला दोनने भागून त्याचं उत्तर अर्ध मिळतं. तर तीन पॉईंट पाच आलेत डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला तर चौदा आहेत. तर डावी बाजू चौ तीन पॉईंट पाच, उजवी बाजू चौदा, दोन्ही बाजू समान नाहीत आणि म्हणून एम बरोबर सात ही समीकरणाची उकल नाही. तर अशा रीतीने या ठिकाणी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समीकरण सोडवायचं कसं आणि त्याचसोबतच समीकरण सोडवण्यासाठी जे काही नियम आहेत ते नियम या ठिकाणी समजून घेतलेले आहेत. आणि या सराव संच सत्तावीसमधील प्रश्न पहिला, प्रश्न दुसरा आणि प्रश्न तिसरा सोडवलेला आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे आणि सोडून दाखवलेली जी काही सर्व उदाहरणे आहेत ती आपण आपल्या वहीमध्ये व्हिडिओ पॉज करून, व्हिडिओ स्टॉप करून आपण ती छान अक्षरामध्ये लिहून घ्यायची आहेत. हा प्रश्न दुसरा आहे, हा प्रश्न तिसरा आहे. तुम्ही थोडा वेळ आपला व्हिडिओ स्टॉप करून पाहून त्या ठिकाणी ती जी काही उदाहरणं आहेत ती वहीमध्ये लिहू शकता. आणि या बाजूने हा प्रश्न पहिला या ठिकाणी दिलेला आहे. तर हा प्रश्न पहिला आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि ही जी काही उदाहरणं आहेत ही आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत. धन्यवाद.